गावचा धन्यवाद माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
टेंभू योजनेतून आपली गावं टेंभू योजनेमध्ये समाविष्ट होतील. टेंभू योजनेचं पाणी आरक्षित होईल, त्यासाठी त्या प्रस्तावास मान्यता होऊन त्याच्यासाठी कधी निधी उपलब्ध होईल अशा स्वरूपाची सातत्यानं आपल्यामध्ये चर्चा होती. वर्षानुवर्ष या एकाच गोष्टीभोवती आपल्या या गावांचं राजकारण म्हणा किंवा आपलं जीवनमान आपण आस लावून या गोष्टीकडे बघत होतो. आणि तो ऐतिहासिक दिवस परवा आला. तांत्रिक मान्यता वगैरे सगळ्या जरी झाल्या असल्या तरी हे सगळं होत असतं त्याला आर्थिक मंजुरी मिळाल्याशिवाय, त्याला पैसे मिळाल्याशिवाय ते पूर्णत्वात जाऊ शकत नाही. आणि म्हणून
खास करून खटाव तालुक्यातल्या आणि माण तालुक्यातल्या 44 गावांसाठी ऐतिहासिक असा दिवस आहे की ज्या दिवसाची वाट बघायचा डॉक्टर साहेब प्रश्नच नव्हता, कारण पृथ्वीच्या अंतापर्यंत या गावांना पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची भावना तत्कालीन राज्यकर्त्यांची होती. ज्यांच्या भरोशावर हा तालुका होता, हा मतदारसंघ होता, हे दोन्ही तालुके होते, जिल्हा होता, जे त्या खात्याचे मंत्री म्हणून काम करत होते किंबहुना त्या मंत्र्याचे नेते म्हणून काही माणसं काम करत होती आणि तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत इकडं पाणी येऊ शकत नाही. आदरणीय पवार साहेब म्हसवडला आले, म्हसवडमध्ये सभा त्यांची होती, सभेमध्ये डॉक्टर साहेब म्हणले की या भागाला पाणीच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्यामुळे लोकांना आस नव्हती. पण आजचा दिवस किंबहुना 3 दिवसापूर्वीचा दिवस हा या 44 गावासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, जिल्ह्यासाठी महत्वाचा दिवस होता. मी अनेक दिवसापासून सोमनाथ म्हणला, फडणवीस साहेबांनी 22 जूनला शब्द दिला, 22 जूनला नाही सोमनाथ 2018 साली शब्द दिला होता.
आदरणीय डॉक्टर साहेब त्या पाणी परिषदेला आपण होता आणि त्या पाणी परिषदेमध्ये फडणवीस साहेबांचा रिमार्क मारलेलं पत्र मी, आदेश दिलेलं पत्र मी आपल्या सगळ्या त्या भागातल्या सगळ्याच गावांच्या समोर ठेवलं होतं. आणि त्या दिवसापासून आज अखेर अव्याहतपणे त्याचा फॉलोअप चालू होता, पाठपुरावा चालू होता. आणि शरद पवार म्हणलं ते खरं होतं की पाणी नाही तर द्यायचं कुठनं? डॉक्टर साहेब, पाणी नव्हतं, ते पाणी उपलब्ध करणं हा सगळ्यात मोठा विषय होता. आणि ते पाणी उपलब्ध करण्याची प्रक्रिया आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाली. आणि या पाण्याचं कृष्णा खोऱ्याच्या लवादामध्ये पाण्याचं वाटप जे झालेलं आहे त्याला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली आणि ते वाटप बदलायचा अधिकार तसा सहजासहजी कुणाला नव्हता, पण योजनेअंतर्गत पाण्याचं फेरवाटप करावं. MIDC आणि पिण्यासाठी वर्षानुवर्ष असलेलं पाणी, त्या पाण्याचा वापरच झाला नव्हता आणि त्या पाण्याचं फेरवाटप करून ते पाणी शेतीला त्यातलं काय पाणी उपलब्ध करून द्यावं अशा पद्धतीची संकल्पना डॉक्टर साहेब पहिल्यांदा मी फडणवीस साहेबांच्या समोर मांडली. खास करून गुणाले साहेबांचं त्यामध्ये खूप मोठं योगदान आहे आणि ती संकल्पना घेऊन पुढे चालल्यावर ते होणारच नाही अशी परिस्थिती होती. पण आदरणीय फडणवीस साहेबांनी त्याला बळ दिलं, पाठबळ दिलं आणि फेरवाटपाचा प्रस्ताव सादर करायला सांगितला. तुमचं माझं दुर्दैव डॉक्टर, तुम्ही आमचं ठरल्यासोबत राहिला आणि तुमचं सरकार आलं, तुमचं आलं ठरल्यावरच आलं. आणि झालं असं, 2.5 वर्ष ही योजना मागे गेली. पूर्वी तर गेली 40-50 वर्ष गेली असेल, पण 2.5 वर्ष ही योजना मागे गेली आणि या पाण्याच्या फेरवाटपाची प्रक्रिया पुन्हा थांबली. ती प्रक्रिया पुन्हा चालू झाली. सुदैवानं आपलं सरकार पुन्हा आलं आणि प्रक्रिया चालू झाली. आणि त्या प्रक्रियेचा आपण बघतोय की पाण्याचं फेरवाटप झालं, अंशतः मान्यता मिळाली, कुणीतरी फटाके वाजवले. आता तेव्हा मी जाणार नाही कारण त्यांचं नाव घेण्याची काय पात्रता नाही आणि चांगल्या कार्यक्रमात नाव घ्यायचं काय कारण नाही. परंतु आता पाण्याचं फेरवाटप झालं, त्याला मंत्रिमंडळाची अंतिम मान्यता मिळाली, कृष्णा खोऱ्याची मान्यता मिळाली, MWRRAची मान्यता मिळाली आणि हे सगळे अडथळे दूर झाल्यानंतर मध्ये आपली फडणवीस साहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर किमान त्या फाईलचा फॉलोअप 3 महिने 4 महिने चालू आहे. अनेकदा सगळ्या ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांनी फक्त चुका काढायच्या. अधिकारी विद्वान असतात, त्यांना वाटतं की एखाद्या फाईलमध्ये मी चूक काढली किंवा एखादा शेरा मारला आणि चूक त्याच्यात त्रुटी काढली की मी खूप शहाणा आहे, अशा पद्धतीचे मंत्रालयामध्ये भरलेला अधिकारी. पण या सगळ्या अधिकाऱ्यांच्या छतारावर बसून शेवटी या पाण्याच्या फेरवाटपाला मान्यता डॉक्टर साहेब घेतलीच आणि फेरवाटपाला मान्यता घेतल्यानंतर त्या खटावमानसाठी 2.5 TMC पाण्याचं त्याच्यातून पाणी उपलब्ध झालं, ते टेंभूचं. आणि जवळजवळ 1.5 TMC पाणी हे जे कटापूरमध्ये नव्यानं पाणी आलं, जवळजवळ 3.75 TMC पाणी या फेरवाटपामुळं खटावमानच्या जनतेला मिळालं. आणि आज आपण बघतो परवा दिवशीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं महिना 2 महिना 1.5 महिना डॉक्टर साहेब आपण सांगत होतो, पण परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. कारण या 44 गावातलं एकही गाव हे टेंभूच्या पाणी योजनेमध्ये नव्हतं. जरी पाणी उपलब्ध झालं तरी ज्या ज्या गावांना पाणी उपलब्ध करून द्यायचंय त्या सगळ्या गावांचा टेंभू योजनेमध्ये समावेश करण्याची आवश्यकता होती आणि त्या 44 गावांचा टेंभूच्या योजनेमध्ये समावेश करण्याचा अंतिम निर्णय हा परवा दिवशीच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झाला. आणि त्यासोबत डॉक्टर बजेटची तरतूद झाली आणि जवळजवळ 684 कोटी रुपयाची योजना. आता याचं सर्वे डॉक्टर साहेब 4 महिन्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी झालाय. आता 5 महिन्यात नवीन DSR आला तर ह्याच्यात 60-70 कोटी रुपये वाढू शकतात किंवा 100 कोटी रुपयेपर्यंत वाढू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे किमान 700 कोटीची ही योजना, त्याच्यासाठी पैशाची तरतूद झाली. आणि सांगायला मला आनंद होतो की जसे मान्यता मिळाली तसे आदरणीय फडणवीस साहेबांनी तातडीने आदेश दिले की सदर योजनेचं टेंडर कसल्याही परिस्थितीत एका महिन्यामध्ये पब्लिश झालं पाहिजे. एका महिन्यामध्ये टेंडर फ्लॅट झालं की टेंडरची सगळी प्रक्रिया कंप्लीट व्हायला 1.5 महिना लागतो, म्हणजे साधारण 2.5 महिने डॉक्टर साहेब अजून इथून पुढं टेंडर फायनल व्हायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मागं तर आमचं जीए कटापूरचं टेंडर फायनल झालं, कॉन्ट्रॅक्टर सगळं झालं, फक्त टेंडर काढायसाठी थांबला 2.5 वर्ष. पण आता अडथळा नाही, कारण सरकार आपलं आहे आणि त्या सरकारमध्ये आदरणीय फडणवीस साहेब हे सगळ्यात ताकदवान नेता आहे. आदरणीय एकनाथराव शिंदेचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त केले पाहिजेत की त्यांनी सुद्धा या योजनेच्या पाठीशी ठामपणे पाठबळ उभं केलं. मी एकनाथराव शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. त्यामुळे आता या योजनेतलं सगळे अडथळे संपलेले आहेत, टेक्निकल बिक्निकल बाकी सगळा विषय संपला आहे. फक्त डॉक्टर साहेब आता टेंडरची प्रक्रिया चालू करायला साधारण 15 ते 20 दिवस लागतील. मी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना डॉक्टर साहेब आधीच दिल्या होत्या की ज्या दिवशी प्रशासकीय मान्यता मिळेल त्या दिवशी आपलं सगळं तयार असलं पाहिजे. मान्यता मिळाल्यानंतर पुन्हा प्रक्रिया चालू करू नका, त्याच्या आधी सगळं.
तुमच्याबद्दलचं ह्या जनतेचं प्रेम आहे. लोकांना वाटतंय की आपल्या नेत्यानं हे कधी न शक्य केलेलं काम या ठिकाणी साजरं केले. या ठिकाणी ग्रामस्थ या ठिकाणी सत्कार करणार आहेत.